नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत PAT पायाभूत चाचणी परीक्षा सराव प्रश्नपत्रिका इयत्ता चौथी आणि विषय मराठी. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तोंडी चाचणी आणि लेखी चाचणी अशी दोन स्वरूपामध्ये ही परीक्षा असते. प्रश्न पहिला, खाली दिलेली कविता वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. कविता वाचायची, झोक्यावर झुलूया पाखरांशी बोलूया अशी कविता आहे आणि याच्या आधारित प्रश्न आहेत. भुई या शब्दाशी यमक जुळणारे दोन शब्द सांग. भुईसोबत यमक जुळणारे शब्द आपण घेऊया, रुई, जुई, थुई अशा पद्धतीने. हा झोका किंवा जत्रेतील पाळण्यात बसल्यावर तुझा अनुभव सांग. हे तोंडी प्रश्नांना उत्तर द्यायचं आहे. कवितेला शीर्षक सुचव. कविता वाचल्यावर ज्या विषयाची कविता आपल्याला वाटते, ज्या कवितेतून ज्या विषयाची माहिती मिळते तो आपण <clears throat> काय करायचं असतं, शीर्षक द्यायचं असतं. मग आता या ठिकाणी मिळालं आहे छान माझा झोका अशा पद्धतीने मी दिलेला आहे शीर्षक. तुम्ही वेगळं पण देऊ शकता किंवा झोका पण देऊ शकता फक्त. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या चित्राचे निरीक्षण कर व गोष्ट सांग. बघा, चित्र जर बघितलं, कबूतर, पाण्यात बुडणारी मुंगी. कबूतर आणि मुंगी ही गोष्ट सर्वांना माहिती आहे, त्याविषयी आपल्याला या ठिकाणी गोष्टीचं वर्णन करायचं आहे. लेखी चाचणी सुरू होते. या ठिकाणी खाली दिलेली गोष्ट वाच व त्यातील प्रश्नांची उत्तरे लिही. आता आपल्या ठिकाणी उतारा वाचन करायचं आहे. एके दिवशी एक लहान कोकरू चरत चरत त्याच्या आईपासून दूर गेले आणि ही पूर्ण उतारा वाचल्यावर खाली प्रश्न विचारले आपल्याला. गोष्टीमधील संवाद कोणाकोणामध्ये झालेला आहे? तर उत्तर आहे, गोष्टीतील जो संवाद आहे तो कोकरू आणि लांडगा यांच्यामध्ये झालेला आहे. काय झाले ते लिही. जेव्हा कोकराच्या गळ्यातील घंटा वाजू लागली तेव्हा काय झाले? तर तेव्हा घंटेचा आवाज ऐकून कोकराची आई त्याला वाचवण्यासाठी धावत आली. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल तरी सुद्धा सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपल्या मित्रांमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करा. या परीक्षेसाठी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. यापैकी कोणते शीर्षक तुला योग्य वाटेल ते पर्यायाला गोल कर. तर या ठिकाणी हुशार कोकरू हे शीर्षक या ठिकाणी योग्य वाटत आहे. कोकराच्या जागी तू असता तर काय केले असते ते 3 ते 4 वाक्यात लिही उत्तर. आता तुम्ही वेगळं उत्तर या ठिकाणी लिहू शकता. मी एक उत्तर नमुना दिलेला आहे. कोकराच्या जागी मी असतो तर लांडग्याला म्हणालो असतो, मला खाण्यापूर्वी एकदा माझे गाणे ऐक, म्हणजे माझे गाणे ऐकून मालक मला वाचवण्यासाठी धावत आला असता. खाली उतारा वाच व त्या खाली विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर दे. मित्रांनो, या परीक्षेसाठी तुम्हाला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी उतारा दिलेला आहे शिरपूरचा बाजार आणि त्याविषयी आपल्याला खाली प्रश्न दिलेले आहेत, ते आपल्याला सोडवायचे आहेत. खालील भाज्यांपैकी कोणती भाजी जास्त दिवस टिकेल, योग्य पर्यायाला गोल कर. बघा, पालक लगेच खराब होतो, भेंडी थोडे दिवस टिकते, मेथी लगेच खराब होते, मात्र बटाटा हा जास्त काळ टिकतो म्हणून आपण बटाट्याला गोल केलेला आहे.
गाजर, गोबी, गवार, शेपू, कारले, कोथिंबीर यातील फळभाज्या व पालेभाज्यांचे वर्गीकरण कर. फळभाज्या म्हणजे अशा भाज्या जे कोणत्या वनस्पतीचं फळ आहे. यामध्ये बघा गवार, कारले, कोबी आणि गाजर. त्यानंतर पालेभाज्यामध्ये शेपू, मेथी, पालक अशा पालेभाज्या आहेत. बघा आता बाजारात गेल्यावर विविध वस्तू विकणाऱ्या विक्रेत्यांना तू कोणते प्रश्न विचारशील असे दोन प्रश्न तयार करून लिही. मनाचा प्रश्न आहे बघा, खेळणीची किंमत किती रुपये आहे? दुसरा प्रश्न, तुमच्याकडे लहान मुलांसाठी कपडे आहेत का? खालील अधोरेखित शब्दाचे दोन अर्थ ओळख व लिही. बघा पहिला शब्द आहे शेवटी सिंहाने हत्तीपुढे हार मानली. बघा हार शब्द इथे आलेला आहे, तर याचा पहिल्या हारचा अर्थ आहे की पराभव स्वीकारणे. आणि सुधाचा परीक्षेत पहिला नंबर आला म्हणून शाळेने तिचा हार घालून सत्कार केला, तर ह्या हारचा अर्थ आहे फुलांची माळ. अशा पद्धतीने शब्द एकच आहे परंतु त्यांचे अर्थ मात्र दोन दोन आपल्या ठिकाणी पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढचे जे अपडेट्स आहेत ते मिळत राहतील. मग खालील जाहिरात काळजीपूर्वक वाच व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. या पहा आनंद घ्या हॅपी सर्कस 10 एप्रिल ते 10 मे 2024. उडणारा विदूषक, हसणारा हत्ती आणि नाचणारा सिंह अशा पद्धतीने सविस्तर जाहिरात वाचल्यावर आपल्या यावर आधारित प्रश्न बघायचे आहेत. बघा सर्कस पाहण्यासाठी विशेष सवलत कोणाला आहे? तर सर्कस पाहण्यासाठी जी विशेष सवलत आहे ती 14 वर्षापर्यंतच्या बालकांसाठी आहे. तुला जरी सर्कस बघायची असेल तर तुला ऑनलाईन बुकिंगसाठी कोणत्या पद्धतीचा वापर करशील? तर या ठिकाणी ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क क्रमांक दिलेला आहे, या क्रमांकावर संपर्क करून सुद्धा आपण ऑनलाईन बुकिंग करू शकतो. नयना नितीनला म्हणाली, तू 11 मेला मामाच्या गावाहून येणार असशील तर तुला सर्कस पाहायला मिळणार नाही, कारण लिही. तर कारण सर्कसचा शेवटचा दिवस 10 मे आहे, त्यामुळे 11 मेला सर्कल पाहायला मिळणार नाही. सर्कसमध्ये काय पाहायला मिळणार आहे? बरोबर उत्तरासमोर टिक कर. उडणारा विदूषक ओके, नाचणारा सिंह सुद्धा आणि हसणारा हत्ती सुद्धा पाहायला मिळणार आहे, म्हणजे सर्व पर्याय बरोबर हे याचं उत्तर येईल. सूचनेप्रमाणे लेखन कर. अधोरेखित शब्दाच्या जागी कंसातील शब्द वापरून वाक्य पुन्हा लिही. जुनेद खेळायला गेला, कंसात नताशा. आता वाक्य लिहायचं आहे, नताशा खेळायला गेली, गेलाच गेली झालं कारण नताशा हे स्त्रीलिंगी आहे. रिकाम्या जागी कंसातील योग्य सर्वनाम वापरून वाक्य पुन्हा लिही. बघा मिहीर आणि ॲनी डोंगर चढताना थकले म्हणून ते, कारण तृतीय पुरुषी आहे ते, ते झाडाच्या सावलीत थांबले. बघा, या ठिकाणी त्याला आपण कलर दिलेला आहे. आम्ही सहलीला जाणार आहोत. कोठे, कशासाठी, कोण यापैकी एक शब्द वापरून प्रश्न तयार कर. म्हणजे आम्ही सहलीला कोठे जाणार आहोत अशा पद्धतीने प्रश्न आपण या ठिकाणी तयार करू शकतो. खालील ओळीत दोन पुनरावृत्तीदर्शक शब्द लिही. पुनरावृत्ती म्हणजे एकच शब्द पुन्हा पुन्हा आलेला. बघा, सर सर, झर झर आणि भर भर हे तीन शब्द आहेत, आपण या ठिकाणी लिहिलेले आहे. बघा, खालील सूचना फलक वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. इथे सूचना फलक आहे. सूचना फलक कशाच्या संदर्भात आहे? तर बालसभा आयोजित केलेली आहे, म्हणजे बालसभेचा या ठिकाणी काय सूचना आहे. बालसभेत भाषण करणाऱ्यांची नावे कोणाकडे द्यायची आहे? तर उत्तर आहे वर्ग शिक्षकांकडे आपल्याला नावे द्यायची आहे. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिही. <clears throat> सूचना कोणत्याही कार्यक्रमाच्या आधी काढली जाते. बालदिनाच्या दिवशी आपण कोणाची जयंती साजरी करत असतो? योग्य पर्याय गोल कर. तर बालदिन म्हणजे चाचा नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू. <clears throat> शाळेच्या सूचना फलकावर किंवा भिंतीवर वाचलेली तू एक सूचना लिही. बघा, दिनांक 1 मे 2025 रोजी सकाळी ठीक 7 वाजता महाराष्ट्र दिनानिमित्त शाळेत ध्वजारोहण करण्यात होणार आहे, तरी सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावे. ही सूचना मी वाचली होती. अशी तुम्ही दुसरी एखादी सूचना वाचली असेल तर ती लिहावी. बघा, कंसातील शब्द वापरून पत्र पूर्ण करायचं आहे. श्रावणी जाधव, विद्यानगर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. प्रिय सरितास, तू पाठवलेले भेटकार्ड मिळाले. माझा वाढदिवस तुझ्या लक्षात आहे हे पाहून आनंद झाला. तू पाठवलेल्या शुभेच्छांबद्दल धन्यवाद. आणि तुझी मैत्रीण श्रावणी. अशा पद्धतीनं पत्र पूर्ण झालं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुन्हा एकदा परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. Thank you. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.